नमस्कार, मी Swati Gajare, mind trainer and counsellor. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हेल्दी लाईफ जगत असाल, निरोगी आयुष्य जगत असाल, स्वस्थ असाल तर खूपच छान. परंतु तुम्ही कोणत्या ना कोणत्या जरी आजाराने त्रस्त असाल, छोट्या मोठ्या, आणि तुम्हाला त्यासाठी मेडिसिन घ्यावी लागत असतील, सतत औषधे घ्यावी लागत असतील, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला या व्हिडिओमधून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. आपलं माइंड प्रोग्रॅम होतं म्हणजे नेमकं काय होतं, तर व्ही ए के म्हणजे जे आपण पाहतो ते, जे ऐकतो ते आणि जे आपल्याला फील होतं ते, याद्वारे इन्फॉर्मेशन आपल्या ब्रेनला जाते आणि आपलं माइंड प्रोग्रॅम होतं. हे तर आपण पाहिलेलं आहे. मग आता तुम्ही म्हणाल याचं कनेक्शन आजाराशी कसं काय, बरोबर? मग पहा, आपल्या शरीराचा कोणताही अवयव जेव्हा दुखत असतो ना, त्यामध्ये डोकेदुखी असेल, पोटदुखी असेल, छाती दुखत असेल, कंबर दुखत असेल किंवा पाय दुखत असतील, कोणताही आपल्या शरीराचा अवयव दुखत असेल तर तो एक मॅसेंजर आहे असं समजायचं. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय? पहा, आता हा जो तुमचा, हे तुमचं शरीर आहे असं समजा आणि हा मॅसेंजर आहे. मग हा काय करतोय तर असे ठोके टाकतोय. ठोके टाकल्यामुळे काय होतं, तुम्हाला तिथं पेन होतात, दुखायला सुरुवात होते. मग हा नेमकं ठोके का टाकतोय हे आपण पाहत नाही. आपण काय करतो, एक मेडिसिन खातो आणि ह्या दोन्हीच्या मध्ये काय करतो, गॅप निर्माण करतो. मग हा ह्याचं ठोके टाकायचं चालू असतं ॲक्च्युअली, पण काय होतं माहिती आहे का, आपण त्याच्यामध्ये गॅप निर्माण केला, बरोबर? हा मध्ये आपण काय केला, गॅप निर्माण केला, मग हा इथपर्यंत पोहोचू शकत नाही, त्याचं आतून चालू असतं. म्हणून काय होतं माहिती आहे का, आपलं थोड्या दिवसानंतर पुन्हा डोकं दुखतं, पुन्हा थोड्या दिवसांना आपलं जे काय अवयव दुखत असतील ते पुन्हा दुखायला सुरुवात होते. म्हणजे काय, मेळ जेव्हा आपलं जे दुखणं असतं ना, ते दुखणं कशासाठी होतंय, नेमकं काय आहे, ह्याच्या पाठीमागं जाऊन त्याचं रूट कॉज शोधून काढणं किंवा त्याचं मूळ कारण शोधून काढणं हे गरजेचं आहे. बघा, आपण डोके दुखताना पाहिले, डोकेदुखी तुमची सहज अशी अचानक सुरू होत नाही. डोकेदुखीसाठी तुम्हाला काहीतरी कारण हवं असतं. एक तर तुमचा पेनफुल प्रसंग तुम्हाला आठवलेला असेल किंवा तुमच्या समोर एखादी घटना घडली असेल तर तुमचं डोकं दुखायला सुरुवात होते, बरोबर? सेम तशा गोष्टी आहेत. तुम्ही एखाद्या गोष्टीला घाबरलात तर तुम्हाला पूर्वी जो एखादा त्रास असेल तोच नंतर उद्भवतो. जेव्हा तशीच सेम घटना घडते तेव्हा लक्षात आलं. मग यावरून आपल्या असं लक्षात येते की असा अचानक आजार कुठला उद्भवत नाहीये, त्याच्या कुठं तर मेमरीज आहेत अगोदर आणि मग त्या ट्रिगर होतात आणि मगच ह्या आजाराची उत्पत्ती होते. कोरोना काळामध्ये खूप सारे लोक एक्सपायर झाले, त्यामधले बरेचसेच लोक फक्त भीतीमुळे एक्सपायर झाले, कारण त्या काळामध्ये लॉकडाऊन होतं. लॉकडाऊनमध्ये ही लोकं काय करायचे तर टी व्ही पाहायचे, टी व्हीवरचे न्यूज चॅनल पाहायचे आणि न्यूज चॅनलवर फक्त कोरोनाविषयी इतकं बोललं जायचं आणि ते ऐकून त्या भीतीमुळं त्यांना धास्ती बसल्यासारखं झालं होतं. आणि जरा जरी कुठेतरी त्यांना सर्दी खोकला झाला तर आता मला कोरोना झाला आणि आता आपण काही जिवंत राहणार नाही, या भीतीपोटी त्यांचा जीव, बरेच जणांना आपले जीव गमवावे लागले.
आपण भीतो, आपण घाबरतो तेव्हा आपल्या ब्रेनमध्ये जी डिफेन्स सिस्टीम आहे ती ॲक्टिवेट होते आणि कोर्टिसोल रिलीज होतं आणि ते कसं काम करतं हे मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलंच आहे. मग आता हे गरज नसताना रिलीज झालेलं जे कोर्टिसोल आहे ते काय करतंय तर कुठल्या तरी पार्टमध्ये जाऊन साचलं जातंय आणि मग त्या पार्टना डॅमेज करायला सुरुवात करते. मग तिथून आपले आजार उद्भवायला सुरुवात होते. एखाद्या व्यक्तीला बीपीचा त्रास सुरू झाला तर ते अगदी अभिमानानं सांगते, मी बीपी पेशंट आहे म्हणून. का स्वतःची आयडेंटिटी बीपी पेशंट अशी बनवायची काही गरज आहे का हो? कारण बीपी म्हणजे काय कायमचं लागलेलं दुखणं आहे का? का ते बंद होऊ शकत नाही? का त्याविषयी गोळ्या खाणं तुमच्या बंद होऊ शकत नाही? तर तुम्ही ठरवलं तर सर्व सर्व काही होऊ शकतं. जर तुम्ही तुमच्या माइंडमधून हा मी स्ट्रॉंग आहे असं जर तुमच्या माइंडला सतत सांगायला सुरुवात केली आणि तुमचा जर एकदा इथं न्यूरल पाथवे बनला तर तुम्ही नक्कीच त्यातून बरं होणार आहात. परंतु ह्या गोष्टी विसरूनच जातात सर्वजण आणि बीपीच्या एकदा गोळ्या सुरू झाल्या की ते मला आयुष्यभर खाव्या लागणार आहेत हे त्यांच्या डोक्यात असतं. तुम्ही एखादा त्रास होतोय म्हणून दवाखान्यात गेलात, डॉक्टरांनी त्याविषयीच्या टेस्ट करून सांगितलं तुम्हाला एखादा आजार झालेला आहे. मग आता काय होतंय पहा, इथून पुढची प्रक्रिया कशी घडते. मग आता ही अगदी सुरुवातीची स्टेज असते, अगदी सुरुवात असते, पण आपण काय करतो, त्याविषयी अधिक माहिती गोळा करतो, इतरांकडून त्याविषयी खूप सारं बोललं जातं, भीती घातली जाते. मग त्याचे व्हिज्युअल्स, ऑडिओ निर्माण होतात, त्या फिलिंग्स जनरेट होतात आणि आपल्या माइंडमध्ये त्या गोष्टीविषयीचा न्यूरल पाथवे बनला जातो. आणि हा न्यूरल पाथवे काय होतं, अगदी थोडक्यात असणारे जे आजाराचं रूट कॉज आहे किंवा आजार आहे तो बरा होण्याऐवजी तो वाढत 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 जातो आणि तो संपूर्ण शरीरामध्ये स्प्रेड होण्यास मदत होते. मग बघा, आपल्या माइंडमध्येच ते तयार झालं आणि बॉडीमध्ये उतरलं, हो की नाही? कारण आपण तिथं जिथं तयार झाला तिथं आपण त्याला बंदसुद्धा करू शकतो. आपण स्ट्रॉंग आहे, मला काही होऊ शकत नाही, मी खूप स्ट्रॉंग आहे. आणि त्या पर्टिक्युलर आजाराविषयी खूप जास्त विचार न करता, त्याला न घाबरता आपण आपल्या रुटीनमध्ये चेंज केलं, दररोज व्यायाम करणं असेल, मेडिटेशन करणं असेल, योग्य आहार घेणं असेल, वेळेवर शांत झोप घेणं असेल, या सगळ्या जर गोष्टी केल्या तर आपण त्या आजारामधून नक्कीच बाहेर येऊ शकतो. परंतु आपण तसं करत नाही, त्याच्या विरुद्ध वागतो आणि त्या आजाराला न-, नको असलेल्या आजाराला आपण आमंत्रण देतो. हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत आहे. मी स्वतः या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे, कारण मला सुद्धा पित्ताचा त्रास खूप दिवस होता आणि जेव्हा मी न्यूरोसायन्सचा अभ्यास करायला सुरुवात केली, N L P neuro linguistic programming या सायन्सचा जेव्हा अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की या गोष्टी आपल्या माइंडमधूनच आपल्या बॉडीमध्ये उतरत आहेत. तेव्हा हळूहळू हळूहळू त्यातून बाहेर पडत गेले आणि माझा त्रास पूर्ण बरा झाला. पंच्याण्णव टक्के आजार हे सायकोसोमॅटिक आहेत आणि आता सायन्सने देखील मान्य केलेलं आहे. सायको मीन्स माइंडली, सोमा मीन्स शरीर. माइंडमध्ये तयार होऊन शरीरामध्ये उतरणारे त्यांना सायकोसोमॅटिक असं म्हटलं जातं.
काय तर हे श माइंडमध्ये तयार होतात आणि बॉडीमध्ये उतरतात. म्हणून आपण शरीराने आणि मनाने स्वस्थ असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करणं तितकंच गरजेचं आहे. आजच्यासाठी इतकंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.